एक प्रश्न असा आलाय की तो या विषयाशी संबंधित नाही, माझ्या तुरुंगवासाशी संबंधित आहे. आणीबाणीतला अनुभव सांगा. तर मी आणीबाणीविषयी अलीकडे असा प्रचार केला जातो की आणीबाणीत ज्यांना पकडलं त्यांचा फार छळ झाला. मी तुम्हाला सांगतो, अजिबात छळ झाला नाही. कोल्हापूरचे लोक माझ्यासोबत होते ना, दाते शास्त्री होते ना, ते पंचांगाची गोष्ट त्यांचीच सांगितली. अरे मला पकडलं तेरा तारखेला, तेरा डिसेंबरला, पाच दिवस आम्ही जमिनीवर झोपलो, आमचं अंथरुण मेले होते आमचे. सहाव्या दिवशी कॉट, गादी, मच्छरदानी, रायटिंग टेबल, टेबल लॅम्प, राजबद्याचा दर्जा होता. तर राज त्या मॅन्युअल प्रमाणे जेलच्या सगळं चांगलं जेवण, चांगलं जेवण येत होतं. ते तुरुंगात संघाला जे पुष्कळ लोक होते त्यांना त्यांचा शिबिराचा अनुभव होता. ते जेलरला भेटले आणि म्हणाले की तुम्ही स्वयंपाक करून कशाला पाठवता, आम्हीच करतो. मग दर सकाळ संध्याकाळ ब्राह्मणी जेवण. पण त्या जेल मॅन्युअल मध्ये प्रत्येक कैद्याला एक माप तूप द्यावं असं होतं. तर मग इतकं तूप जमा व्हायचं की तुपात वडे, तुपात भजे. मी तुम्हाला सांगतो, आमच्यातले काही जण दोन दोन पट वजन वाढवूनच बाहेर आले. काही आणीबाणी छळबेळ झाला नाही. याची दोन कारण, याची दोन कारण. एक तर आणीबाणी असताना संघानं इंदिरा गांधींकडे लेखी क्षमापत्र दा दिलंय डिसेंबर शहात्तर मध्ये. मी तुम्हाला पत्राचा मसुदा सांगतो की आपण आणीबाणी उठवा किंवा आणीबाणी उठवत नसाल तर निदान संघावरची बंदी काढून घ्या, आम्ही आणीबाणीला पाठिंबा देतो. तर सह्या कोणाच्या आहेत? भाऊराव देवरस, म्हणजे बाळासाहेबांचे सख्खे भाऊ, एकनाथ रानडे, डिडोलकर, सगळ्या संघाच्या प्रमुखांच्या सह्या आहेत. यांनी माफीपत्र लिहून दिलं. आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण माफी मागण्याची परंपरा जुनी आहे. माफीची परंपरा जुनी आहे. यांनी माफी मागितली. आणि दुसरी गोष्ट, मी एक गोष्ट सांगतो, इंदिरा गांधींच्या व्यक्तिमत्वामध्ये हुकुमशाही नव्हती, हुकुमशाही नव्हती. का आणली आणीबाणी? ठीक आहे, कोर्टाचा निकाल त्यांच्या विरुद्ध गेला आणि त्यांना त्यांच्या सहकार्यांनी सांगितलं की तुम्ही सत्ता सोडू नका. त्यांनी सत्ता न सोडता आणीबाणी लावली. पण तोपर्यंत या देशात काय चाललं होतं?
रेल्वेचे संप झाले, रेल्वे गाड्या बंद होत्या वीस दिवस, अन्नधान्याची टंचाई सुरू झाली वेगवेगळ्या भागात, डायनामाइट लावून रेल्वे उडवून देण्याचे योजना जॉर्ज फर्नांडिस आखत होते होते ना, आमचे नेते होते ना ते त्या काळात. काय करता, असेही नेते वाट्याला आले आमच्या, ते होते. त्यामुळं आणीबाणी आली. रेल्वे मंत्र्याचा खून झाला ना पाटण्याच्या रेल्वे स्टेशनवर, अंधाधुंदी होती देशात. आणि त्यातल्या त्यात वाईट गोष्ट म्हणजे जयप्रकाशांनी सैन्याला बंडाचं आवाहन केलं, सरकारच्या आज्ञा पाळू नका म्हणले. अरे आज्ञा पाळू नका म्हणजे सरकारच्या आज्ञा पाळू नका हे सैन्याला सांगणं म्हणजे काय, बंड करा असं म्हणणं आहे. ते एवढंच म्हणाले की कायदेशीर बेकायदेशीर आज्ञा, अरे पण बेकायदेशीर ठरवणार कोण, सैन्यच. सैन्याला सर्वाधिकार जयप्रकाश द्याला. तर जयप्रकाशजींच्या विषयी माझ्या मनात प्रचंड आदर आहे, मी सांगतो तुम्हाला, तो माझ्या आदराचा विषय आहे. पण तरी सुद्धा असं जेव्हा ते म्हणाले तेव्हा ते फार चमत्कारिक होत. त्यामुळं मी समर्थन करत नाही आणीबाणीचं. आणीबाणी पुन्हा कधीही येऊ नये या देशामध्ये. पण सध्या जे चालू आहे ती घोषित न झालेली आणीबाणीच आहे. घोषित न, मी तीस वर्ष संपादक होतो ना, मनाला येईल ते लिहित होतो. आता जी तुम्ही वर्तमानपत्र उघडून पहा ना, चार हजार किलोमीटरची पदयात्रा काढली राहुल गांधींनी, एका ओळीची बातमी नाही आली कुठे. मी काही राहुल गांधीचा पक्षपाती नाही, मी काँग्रेसचाही माणूस नाही, पण खऱ्या बातम्याही देत नाहीत. बदलापूरचा एन्काउंटर का होतो? कुठल्या तरी आपत्याला वाचवण्यासाठी होतो ना. नागपुरामध्ये गृहमंत्र्याच्या मतदारसंघात तीनशे बारा बलात्कार एका वर्षात. काय होत? बातम्या नाही येत ना. उलट तोच लोकांना सांगतो की ठोका, ठोकून काढा, आणि आम्ही ऐकतो. हे काय आणीबाणीपेक्षा वेगळं नाही. हे दुसरा मुद्दा आहे, हा सांगत होतो आणीबाणीचा, की इंदिरा गांधींच्या व्यक्तिमत्वामध्ये हुकुमशाही वृत्ती नव्हती. पुन्हा निवडून आल्या त्या. सुरुवातीला तीनशे पन्नास खासदारांसकट निवडून आल्या एकाहत्तर जानेवारी तीनशे ऐंशी मध्ये तीनशे एक्कावन्न, एक खासदार जास्त, कारण आमचे लोक भांडत होते मूर्खासारखे, मारामाऱ्या करत होते, एकमेकांना शिव्या देत होते. ते चौधरी चरण सिंग तर एका एकेका मंत्र्याचं नाव घेऊन इतक्या घाणेरड्या शिव्या देत होते. मी ऐकलं, माझ्यासमोर दिले ते की सांगू नये ते, आता तोही माणूस मरून गेला, कशाला वाईट बोलायचं. यांच्या मूर्खपणानंतर पुन्हा इंदिरा गांधी आल्या.
जेलमधून सुटल्यानंतर, मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो, मी जेलमधून सुटल्यानंतर इंदिरा गांधींना पहिल्यांदा जेव्हा भेटलो तेव्हा त्यांना माजी म्हणालो. काँग्रेसचे खासदार चंद्रपूरचे माझ्यासोबत उभे होते. तो म्हणला, तू त्यांच्या तुरुंगात होता तरी त्यांना माजी म्हणाला. अरे म्हटलं, बाईच्या व्यक्तिमत्वात मातृत्व आहे ना, असं म्हणणारच नाही. त्यामुळं हा प्रश्न इथं अस्थानी असला तरी एक अनुभव आणखी जास्तीचा माझा, श्रद्धेवर आधारलेला नसलेला, अनुभवावर आधारलेला असलेला <laughs> मला आपल्याशी शेअर करता आला. मी आपला नमस्कार.